जरी कर्ण माझ्या पक्षाला होता तरी त्या पांडवांचा काही भरोसा सांगता येत नव्हता मागच्या आखाड्यात अर्जुनानं आणि भीमानं जे जे राक्षसी पराक्रम केले होते ते पाहून माझी तर झोपज उडाली होती त्या दांडगट भीमानं तर माझ्या प्रिय दुशासनाला मष्ठीयुद्धात रचकानं धुनं बडवावं तसं उंच उचलून खाली आदळला होता गदेच्या आखाड्यात तर तो भीम माझ्या अंगावर एखाद्या उपाशी सिंहासारखाच चवताळून आला होता छे त्या पांडवांचा कायमचा काटा काढल्याखेरीज कौरवांना समाधान जगायला मिळणार नाही त्यासाठी वाटेल ते करावं तर लागलं तरी ते मी करीन कारण त्याशिवाय माझ्या अतृप्त तप्त मनाला शांती कशी ती मिळणार नाही पांडवांना सरळ सरळ नष्ट करणं कधी शक्य नव्हतं कारण ती पंचगडी म्हणजे पाच सलग पर्वतांची चालती बोलती खंबीर रांगच होती एकमनानं एकत्रच आलेले पाच मस्त खोड एखाद्या सामर्थ्यशाली वानर राजालाही सहज लोळवू शकतात इथं तर गाठ होती पाच शस्त्रसंपन्न सशक्त योद्धांशी म्हणूनच मी त्यांना कपटानं मारण्याचं ठरवलं आहे कपटानं म्हणण्यापेक्षा कौशल्यानं म्हणणं जास्त योग्य ठरेल कारण राजकारणात कपटालाच कौशल्य हे गोंडस आणि सुसंस्कृत नाव आहे या बाबतीतल्या माझ्या योजनांबद्दल मी करण्याशी अनेक वेळा चर्चाही केली पण त्याचं आपलं म्हणणं एकच होतं मला एकाच वेळी पाच जणांबरोबर सरळ युद्ध खेळायला सांग मी त्यांना केळीचा गाभा पिस्ता तसे उभे पिचून काढीन पण कोणत्याही कपटानं मी काहीही करणार नाही त्याचा हा आत्मविश्वास सार्थ होता हे मलाही पटलं होतं पण त्याच्या त्या ते धैर्यशाली कल्पनेशी मी कधीच सहमत झालो नाही आणि होणारही नाही मी माझे सर्व डाव प्रथम टाकून पाहणार आहे त्यातूनही ते नीच पांडव वाचले तर शेवटी अगदी सर्वात शेवटी निर्वाणीचं प्रभावी अस्त्र म्हणून मी कर्णाला वापरणार आहे कारण तो पराक्रमी असला तरी दयाळू आणि सरळ मनाचा आहे ज्याला तो एकदा आपलं म्हणतो त्याला तो खऱ्या अर्थानं आपलंसं करून टाकतो त्याच्या अनेक मनमोहक गुणांनी त्यानं या राजनगरातील असंख्य नगरजनांची मनं जिंकली आहेत सर्वात प्रभावी आणि आकर्षक असं त्याच्याजवळ काही असेल तर ते त्याचं लोभस व्यक्तिमत्व तो समोर उभा असला की का कुणास ठाऊ पण तेजाचे असंख्य कणच आपल्यासमोर उभे आहेत असं वाटतं त्याच्या निळ्या डोळ्या क्षणभर जरी पाहिलं तरी आकाशाच्या निलिमात कितीतरी फिका वाटतो कधी कधी गंगेवरून स्नान करून परत ते येताना त्याची व माझी राजवाड्याच्या पायदंड्यावर अचानक गाठ पडत होती त्यावेळी त्याला ज्या स्वरूपात मी पाहिलं आहे त्या स्वरूपाचा तर मला कधीच विसर पडणार नाही काही चुकून माकून राहिलेलं गंगेचं शुभ्र जलबिंदू त्याच्या उलसर सोनेरी कुरळ्या केसात असं काही चमकतात की त्याला पाहिल्यानंतर दवबिंदू शिरावर घेऊन उद्यानात डोलणाऱ्या सोनेरी रंगाच्या सूर्यफुलाचीच आठवण व्हावी त्याची मंद मंद डोलणारी जन्मजात मासळकुंडलं नितळ आणि भव्य कपाळ ध्वजदंडासारखं सरळ तरतरीत नाक पळसाच्या फुलासारखे रसरशीत रक्तवर्णी निकाल कानांच्या दिशेने लांब सरकत गेलेल्या रेखेव सोनेरी भुवया हत्तीच्या सोंडेसारखे दंड पोट पोटरीचे पिळदार सतेश नायू गंगेतल्या प्रचंड कासवाच्या विशाल पाठीसारखे विस्तृत आणि उन्नत भरदार छाती बाणाच्या भात्यासारखे गोल गरगरीत पुष्टमान वृषभासारखे खचून भरलेले भक्कम भरदार खांदे आणि या सर्वांना एक आगळाच उठाव आणणारी त्याची सूर्यासारखी गोल अतिशय गोल मुद्रा अशा आकर्षक व्यक्तिमत्वाचा दुसरा एकही पुरुष माझ्या मते पूर्ण संपूर्ण हस्तिनापुरात नव्हता तो बोलतो फारच कमी पण त्याचं मौन म्हणजे एक जिवंत भाष्य आहे जेव्हा कधी तो बोलेत तेव्हा त्याचा नाद तर मला गदेवर गदा आदळल्यानंतर जसा खनखनीत ध्वनी निघतो तसा कनिदार वाटे बोलीच्या बाबतीत मला एक पिता महांच्या खालोखाल करणंच आवडलं आहे बोलताना तो कधीतरी मोहक स्मित करतो अशावेळी त्याचे दुहातीचे दोन सुवर्णमय दात चमकतात आणि मी आणि मी माझे गुरुद्रोणांकडं झालेली घोर उपेक्षा विसरतो भीमार्जुनाकडून झालेला उपरमृत विसरतो हृदयाच्या सखोल विवारात सदैव चालणारी शेकडो शल्य विसरतो विसरतो की मी कुरूंचा युवराज आहे विसरतो की उद्या मी हस्तिनापूरचा अधिकृत सम्राट होणार आहे केवळ एक एकच आणि एकच विचाराचं आवर्त माझ्या मस्तकात भिंगीसारखं भिरभिरत भ्रमण करू लागतं हा कर्ण खरोखरीच सुतपुत्र आहे का सारथ्यांच्या चंद्रमोळी झोपडीत हे एवढं सौंदर्याचं स्वरूप कधीतरी साकार होईल का कर्ण हा खराच हीन आहे का मग माझं मन मला मोठ्याने गरजून सांगतं कर्ण हा सारथी पुत्र नाही कर्ण ही तेजाची खान आहे तेजाची खान अंधाराच्या गुहेत कसा जन्म घेईन कर्ण हा कुठल्या तरी विक्रमी राजाचा तेजसंपन्न धैर्यशाली सुपुत्र असावा कर्ण हा क्षेत्रीयच असावा आणि म्हणूनच मी त्याला सर्वांच्या नाकावर टिचून अंगराज केला आहे नाहीतर हा दुर्योधन काय एवढा मूर्ख आहे की त्यानं घोड्याची शेपटी पिळून त्याच्या पाठीवर आसुडाचे कोरडे ओरणाऱ्या एका एकशित सार्थ्याला कौरवांच्या वैभवी राजसभेत एक राजा म्हणून आणावं अंगराज म्हणून मानाचा शिरपेस त्याला द्यावा कर्ण मला माझ्या निर्विणीचं अस्त्र वाटत आलंय तशी वेळ पडल्याशिवाय मी त्याला कधीच पणाला लावणार नाही कर्ण ही दुर्योधनाची सुरक्षा पेटी आहे त्याच्या अंगावरचा अभेद्य कवच मैत्रीचा रूप घेऊन माझ्या अंगावर केव्हाच चढला आहे जोपर्यंत कर्ण जिवंत तो आहे तोपर्यंत दुर्योधन अजिंक्य आहे यासाठीच एक दुसरा उपाय म्हणून ज्यात कर्णाचा संबंधही येणार नाही असा एक वेगळाच मार्ग मी पांडवांच्या बाबतीत अवलंबायचा ठरलेला आहे काल रात्री मी माझ्या पित्यांना महाराज धृतराष्ट्रांना एक स्पष्ट सूचना दिली आहे ते त्या पापी पंचकडीला खरोखरच आपल्या भावाचे पुत्र मानतात मी त्यांना समजावून सांगितलं आहे की पांडव महाराज पांडूंचे पुत्र नाहीत उलट पांडू महाराजांचा अकाली अंत हे या पाच कंडीच काहीतरी कारस्थान आहे मला हे त्यांच्या गळी उतरविताना किती त्रास झाला त्याचं एकच म्हणणं होतं राजमाता कुंती राज्यलोभानं कधीही खोटं बोलणार नाही तसं काही असतं तर तिने राजनगरात पावलंही टाकलं नुसतं अतिशय भोळा स्वभाव आहे आमच्या तीर्थरूपांचा राज्यलोभानं वेळेस पुरुष युद्ध खेळतील एकमेकांना कंठस्नान घालतील केवळ पडल्यास रणमर्दिनीला शुरासारखा आपलं शिरकमर समर्पित करतील पण स्त्रिया छे स्त्रिया राज्य लोभासाठी प्रसंग पडल्यास ते संपूर्ण राज्याचा राज्य, राज्य जाळून खाक करतील सगळे लोक म्हणतात स्त्री म्हणजे विधा त्याचं वैभव स्त्री म्हणजे मानवतेचा मान श्री म्हणजे सौंदर्याचं संघटन स्त्री म्हणजे कोमलतेचा कळस श्री म्हणजे प्रेमाचं पर्वत पण मला हे सारं खोटं वाटतं पुरुष प्रसंगी क्रूर असतो पण मर्यादित कारण त्याचा क्रूरपणा एखाद्या व्यक्तीबाबत असतो पण स्त्रीनं एकदा आपलं मन घट्ट केलं की ती नियतीच्या अनेक शाश्वत शाश्वतांशीही बंड करू उठते तसं नसतं तर आपण आपलं कलंकित तोंड दाखवायला राजमाता कुंती परत हस्तिनापुरात ना कशाला आली असती पण माझ्या वडिलांना ते पटत नाही पांडवांना ते आपल्या प्रिय भावाचे सुपुत्रच मानत आहेत पण त्यांना माहीत नाही की हे त्यांचे पुतणे कसल्या भयानक अग्नीच्या ठिणग्या आहेत कारण अंध असल्यामुळे त्यांनी भीमार्जुनाची राक्षसी पराक्रम प्रत्यक्ष पाहिलेले नाही कधी कधी अज्ञानात सौख्य असतं माझ्या वडिलांचं सौख्य आणि समाधान अशाच प्रकारचं नाही का त्यांना काहीच वाटत असलं तरी मला निष्काळजी राहून चालणार नाही काळ कधीच कुणाची प्रतीक्षा करत नसतो उद्या हेच पांडव वरचढ होतील आणि मग या युवराज दुर्योधनाला पांडू महाराजांसारखं एक अधर्य नेसून आपल्या बंधूंसह अरण्यवासासाठी झुडी घेऊन वनाचा मार्ग पत्करावा लागेल म्हणूनच काल रात्री मी माझ्या वडिलांना पटवून दिलं आहे की ज्यांना तुम्ही आपल्या बंधूंची मुलं मानित आहात ते पांडव त्यांच्या बंधूंचे पुत्र नाहीत कधीकधी नाती विसरून माणसाला सत्य कठोरपणानं आपल्या जिव्हाळाच्या माणसांना अप्रिय शब्दातही ऐकावी लागतात जीवन हे कर्तव्याची कठोर काळ धरणाऱ्या माणसांच्या बाजूनच अखेर खरा कौल देत असतं कणकांच्या सहाय्याने मी महाराजांना काल रात्री अमूलाग्र बदलून टाकलं होतं मंत्री कनक हे काल रात्रीपासून माझे गुरु झाले आहेत काल त्यांनी महाराजांना किती मार्मिक राजपरामर्श दिला त्यांनी दिलेला तो हितोपदेश म्हणजे कणकनीती ही कुठल्याही कन यशस्वी होऊ इच्छिणाऱ्या महत्त्वाकांक्षी राजानं सदैव आपल्या लक्षात ठेवावी कणकांनी जे जे सांगितलं ते प्रथम दर्शनी ऐकायलाही विचित्र वाटलं पण ज्यावेळी मी त्यांच्या म्हणण्याचा सखोलपणानं विचार केला तेव्हा त्यात ते फारच मोठं आणि वास्तववादी अर्थ असल्याचं माझ्या ध्यानी आलं मी असली खोचक नीती यापूर्वी कधीच ऐकली नव्हती मला ती फार फार आवडली म्हणूनच मंत्रिमंडळातल्या मंदर या ज्येष्ठ राजकारणपटू मंत्र्याला कनकांना मी राजगुरू मानला आहे महाराजांनी एका सेवका करवी काल कनकांना आपल्या कक्षात बोलावून घेतलं कनक कक्षात येताच महाराजांनी सरळ सरळ त्यांना म्हटलं कनक मी तुम्हाला एका निष्णात राजकारणी मानतो मी एक प्रश्न विचारतो आहे नीट चातुर्यानं त्याचं उत्तर द्या माझ्या ज्येष्ठ पुत्र दुर्योधन अलीकडं वर्षभर म्हणतो आहे की पांडव हे पांडूचे पुत्र नाहीत तसंच दिवसेंदिवस पांडव अधिकच अरेराव होत चालले आहेत युवराज दुर्योधनाच्या या म्हणण्यात काही तथ्य आहे का तुमचं स्पष्ट आणि सत्य मला मत हवं आहे कणकानी महाराजांना लवून प्रणाम केला आणि मुद्रा गंभीर करून ते म्हणाले महाराज आपण माझं स्पष्ट मत विचारित आहात म्हणूनच मी सांगतो की ते आपल्याला कदाचित मानवणार नाही ना असं का म्हणता कनक धूत राष्ट्राचं मन कटू सत्य पचू शकतं हे तुम्ही ओळखू शकला नाहीत ना तसं नाही महाराज आपली ऐकण्याची तयारी असेल तर मी सांगतो कुठल्याही प्रामाणिक सेवकाला केव्हाही आपल्या स्वामीचं कल्याण व्हावं असंच वाटत असतं मी आपला एक प्रामाणिक सेवक आहे म्हणूनच मी स्पष्ट बोललो आहे त्यासाठी मजबद्दल अपसमज व अपग्रह करून घेऊ नये महाराज माणसानं आपल्या सामर्थ्याचा दंड नेहमीच उंच उचलून उभं असावं कारण दंड उचलून उभ्या राहणाऱ्यालाच जग नेहमी घाबरत असतं यासाठी सर्व काम दंडांच्या सहाय्यानंच करावीत आपल्या राजकारभारातील छिद्र कधीच दुसऱ्याला दिसू देऊ नयेत कारण कोणताही हितशत्रू नेमका अशा छिद्रांचाच लाभ करून घेतो शत्रूच्या राजकारणातील राजकारभारातील नेमकी छिद्रच शोधून काढावीत आणि पश्चाताप करण्याची पाळी येण्याइतका वेळ न घालवता वेळीच त्या छिद्रावर आघात करावा माणसानं नेहमी कासवासारखं का आपलं अंग झाकून ठेवावं आणि प्रसंग पडेल तेव्हाच जगाचा कानोसा घेण्यासाठी सावधपणानं आपली मान बाहेर काढावी सारखं जगाकडे बघत बसून त्यावर केवळ टीका करू नये आपलं खरं स्वरूप इतर कोणालाही कळू देऊ नये निदान राज्यकारभार हाकणाऱ्यानं तर मुळीत तसं कळू देऊ नये स्वीकारावा लागला तर काही काळ अंधपणाही स्वीकारावा आणि पुढं अशा वेळीच आपले डोळे उघडावे की ज्यावेळी त्या डोळ्यात जग जाळण्याची शक्ती आलेली असेल कान डोळे आणि तोंड यी आपली चाहेत वाटेल तशीती आपले हाथ हे ही इंद्रिय आपलीच आहेत म्हणून ती वाटेल तशी ती वापरू नयेत लक्षात ठेवावं की आपले हात हेही आपले इंद्रियच आहेत प्रसंग पडल्यास नाक डोळे आणि तोंड यांना बंद करण्यासाठी आच्छादन म्हणून नियतीनं आपणाला आपले हात दिलेले आहेत शत्रू दुर्बल वाटत असला तरी कधीच त्याची गय करू नये ताडाचं रोप लहान भासलं तरी लक्षात ते ताडाचं रोप लहान भासलं तरी क्षणात ते आकाशाच्या पोटात घुसतं एरंड्याच्या रोपाला कधी जायफळ लागलं लागत नाही अग्नीची ठिणगी लहान असली तरी तीच गगनस्पर्शी लहलहणारा वनवा भडकू शकते सापाचं पोर पोर म्हणून सोडलं तरी मोठेपणी ती डंख मारायचं विसरत नाही शत्रू कितीही दुर्बल आणि शुल्लक वाटत असला तरी परिणामी तो फार मोठं मोल व फार मोठं मोल वसूल करतो असा शत्रू जरी प्रसंगी दिनपणाची पडेल भाषा वापरू लागला तरी त्याच्या शाब्दिक पश्चातापावर विसंबून त्याला कधीच सैल सोडू नये पीडा देणाऱ्या उन्मत शत्रूला तर सरळ ठार मारावा साम दाम दंड भेद ज्या ज्या शक्य असेल त्या त्या मार्गाने शत्रूचा निपात करावा कारण शत्रू हा घायपातासारखा चिवट असतो त्याला कितीही उ उकडून कुठल्याही माळ रानावर टाका तो थो परत आपली मुळं जमिनीत रुजवितोच परत त्याच्या दोन्ही कडास असलेले वयमनस्याचे काटे तरारू लागतातच क्रोध आला तरी नेहमी स्मितपूर्वक बोलावं करताना न चुकता करायचं ते करावं कधीही कुणाला टाकून बोलू नये शत्रूशी तर प्रहार करण्यापूर्वी गोड बोलावं आणि प्रहार केल्यानंतर तर पूर्वीपेक्षाही गोड बोलावं भिकारी नास्तिक आणि घरभेदे यांना राज्यात कधीही थारा देऊ नये कारण भिकारी आळस वाढवतात नास्तिक शेकडो वर्षांची समाजरचना उधळून प्रत्येक गोष्टीबद्दल अनास्था निर्माण करतात घरभेदे तर राज्याचा समूळ नाश करतात ज्याच्याबद्दल शंका घेणं योग्य नसेल त्याच्याबद्दलही शंका घ्यावी त्याची पारख करावी आणि त्याच्याविषयी शंका असेल त्याला तर कधीच मोकळा सोडू नये कारण असा माणूस कुराणात लपून बसलेल्या भयानक भुजंगासारखा असतो विश्वासास पात्र नसलेल्यावर तर कधीच विश्वास ठेवू नये पण विश्वासास वर ही करन वर पात्र असल्यावरही एकदम सर्व विश्वास ठेवू नये कारण असा माणूस म्हणजे एखाद्या वेळी केवळ एका पापुद्र्यासारखा पातळ पडद्यानं झाकलेली हिमादी खोल दरी ठरू शकते अशी दरी की दृढ मनानं आणि विश्वासानं पाय टाकला तर टाकणाऱ्याला निश्चितपणं आणि विश्वासानं कायमची पोटात घेणारी आपल्या आणि शत्रूच्या राज्यात नेहमीच गुप्तहेर ठेवावेत केवळ गुप्तचर ठेवूनच भागत नाही तर अशा गुप्तहेराचं काम प्रामाणिकपणे चाललं आहे की नाही ते पाहण्यासाठी राजानं स्वतः गुप्तचर म्हणून वेश पालटून आपल्या राज्यात फेरफटफटका मारावा परराष्ट्रामध्ये पाठवायचे हेर नास्तिक अविवाहित आणि कमी बोलणारे असावेत असले हेर कुठल्याही देवाच्या भयानं वा कुटुंबियांच्या ओढीनं आपल्या देशाचं रहस्य कधीच फोडत नाहीत विहार प्रार्थनागृह मद्यपानगृह रस्ते तीर्थ चव्हाटे व्यापारपेठा अड्डे वाळवंट ह्या सर्व ठिकाणी राज्याशी प्रामाणिक राहणारे धाडसी गुप्तचर सदैव वावरत असावेत हेर, हेर रा हे राष्ट्ररूपी फफावल्या शेतांचं रक्षण करणारं चालतं बोलतं कुंपण असतं हे कधीच विसरू नये कुठल्याही राष्ट्रानं एखाद्या वृक्षासारखं असावं हा वृक्ष असा असावे की ज्यावर सुंदर फुलं असावीत पण फळं असू नयेत फळं असलीच तर वृक्षांच्या अंगावर असे काटे असावेत की फळांपर्यंत कुणाचेही हात कधीच पोचू नयेत फळंही अशी असावीत की कच्ची असली तरी पिकल्यासारखी दिसावीत आणि कुणीतरी कधीतरी ती खाल्लीच तर त्याला ती कधीच सहजासहजी पचू नयेत थोडक्यात आपलं राष्ट्र म्हणजे खऱ्या अर्थानं काय आहे हे इतर कोणालाच कधीही कळू नये सामर्थ्य असल्यावरच धर्माची सेवा करण्याची घोषणा करावी कारण सत्य म्हणजे संपत्तीचा दास आणि धर्म म्हणजे सामर्थ्याचा दास ज्याच्या हातात संपत्ती असते त्याचा कसलाही शब्द सत्य ठरतो ठरत नसला तरी त्याला ठरवून घेता येतो आणि ज्यांच्या दंडात सामर्थ्य असतं त्याचा धर्मश्रेष्ठ ठरतो ठरत नसला तर तो सामर्थ्याच्या जोरावर ठरविता येतो म्हणूनच सत्य हे संपत्तीच्या दारातील आणि धर्म हे सामर्थ्याच्या दारातील सदैव हात जोडून उभे राहिलेले दास आहेत जो कोणी शत्रूशी संधी झाल्यानंतर आपण कृतकृत्य कुरुत झालो असं मानून गप्प बसतो तो, तो एखाद्या उंच उंच वृक्षावर झोपवल्यासारखा असतो खाली पडल्यावरच तो जागृत होतो किंवा त्यावेळी तो संपलेलाच असतो कारण संधी म्हणजे निखळ विजय नव्हे संधी याचा अर्थ शत्रुपक्षाचा पक्षाचा आपण काहीतरी देणं लागतो याची सरळ सरळ दिलेली लेखी मान्यता असते म्हणूनच संधी करीत बसण्यापेक्षा शत्रूचं सैन्य निसराण झालं आहे निसर्गाची आपणाला साथ आहे शत्रूच्या सैन्यात रोगराई माजली आहे अन्नधान्याची टंचाई आहे त्याच्या सैनिकाचं मनोधैर्य ढासळलं आहे तोवरच त्याला खडे चारावेत तशी परिस्थिती नसेल तर तशी निर्माण करून मंगत चारावेत राजानं जीवनाची ही अंग नेहमीच लक्षात ठेवावीत आणि त्याप्रमाणे वागावं ते शक्य नसेल तर आपलं राज्य दुसऱ्या योग्य त्या कर्तृत्ववान राजाच्या हाती सोपवून त्याला आपल्या अंगाला भस्म फासून सरळ वानप्रस्थान प्रस्थान स्वीकारावा असं धर्मशास्त्र सांगतात राजाचा जन्म हा केवळ सुग्रास अन्न खाण्यासाठी भरजरी वस्त्र पांघरण्यासाठी सोनेरी मुकुट चढवून राजरथ उडवून उडविण्यासाठीच नसतो त्यासाठी आणि अखिल राजासाठी उन्हातानात अहोरात्र शेतात राबून घाम गाळून धनधान्य पिक पिकविणारे कृषीजन काही पकडून आणलेले कोणी दस्यू नसतात राजाच्या संरक्षणासाठी आणि असं म्हणतात त्याची प्रतिष्ठा वाढविण्यासाठी सावरीच्या कापसासारखा का आपला जीवन निडरपणानं उधळणारे सैनिक काही माथे फिरून असतात त्यांच्या रक्ताच्या लाल रंगामुळेच राजाचं पिवळं कातडं चकाकत असतं त्यांच्या रक्तामासाच्या खतातूनच राजाचं रूप वाढत असतं आणि त्याची रसाळ फळं राजा आणि प्रजा चाकीत असतात त्यांच्या घामाशी आणि रक्ताशी एकनिष्ठ राहू शकत नाही तो राजा तरी कसला आणि ते त्याचं राज्य तरी कसलं महाराज आवर्जून सांगावं असं वाटतं की कटू असलं तरी हे सत्य आहे आणि सत्य कुणाच्याही इच्छेवर चालत वा बदलत नाही बोलल्याशिवाय राहवत नाही म्हणूनच मी आज हे स्पष्टपणे बोललो आहे शेतातील पीक पशुपक्ष्यांनी उद्ध्वस्त केल्यानंतर मग गोफान फिरवण्यात कोणताच शहापाना नसतो आपण कौरवश्रेष्ठ आहात म्हणूनच थोडी जीभ सैल सोडून मी हे बोलू शकलो कारण कौरवांची सत्यप्रियतेबद्दल निखिल आर्यावर्तात ख्याती आहे शेवटी आपण आपल्या इच्छेप्रमाणे पटेल तो निर्णय करावा काळ हा अखंड आहे आणि तोच सर्वांचा न्यायनिवाडा करणारा आणि पक्षापाती न्यायाधीश आहे असा माझा ठाम विश्वास आहे माझ्या या नीतीतून आपण आपल्या प्रश्नाचं योग्य ते उत्तर शोधून काढलंच असेल असं मला वाटतं कणकांनी परत मान लवून प्रणाम केला आणि एखाद्या धुंद हत्ती जसा चालतो तशी धीरगंभीर पावलं उचलीत उत्तरीय सावरीत ते राकक्षातून निघून गेले दूरवर कुठून तरी गंगेच्या रोखाने एक टिटवी केकाटत गेली असावी तिचं ते कर्ण कर्कश ओरडणं माझ्या कानावर आदळलं क्षणभरच मला वाटलं टिटवी किती क्षुल्लक जीव पण आवाजात आणि आर्तता आनी भेदकता असं मंत चिरणारी होती मला कणकांचा सल्ला मनस्वी आवडला आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे शत्रू लहान असला तरी त्याची गय करू नये हे सूत्रच मी उचललं त्या एकाच हेतूनं पांडवांना वाताच्या अरण्यात जिवंत जाळण्याची कल्पना माझ्या मनात घुळू लागली माणसाचं मन हे लांडग्यासारखं असावं लाडका कधीही कोकराची मान फोडताना कोकराला काय वाटत असेल याचा विचार करत नाही आणि म्हणूनच त्याच्या शेपटी झुपका ॲडदार आणि उंच असतो कोकराला तसा झुपका कधी मिळालेला कुणी पाहिला आहे का कुणीतरी दुसऱ्याला पायदळी तुडवल्याशिवाय जगात कुणालाच आणि कधीही मोठं होता येत नाही मग प्रामाणिकपणाच्या आणि संयमाच्या गप्पा कुणीही आणि कितीही मारवतो पांडवांना जिवंत जाळण्याची माझी सर्व योजना मी माझ्यासाठी प्राणही अपर्यायाला तयार असणाऱ्या माझ्या विश्वासूसह कार्याला पुरोचनाला एकांती सांगितली पांडवांचं पाप पचवण्याचं सामर्थ्य अग्नीशिवाय अन्य कुणात असणार आता नेहमीच गुरुद्रोणासमोर वळवळत बोलणारी त्या काळ्या अर्जुनाची अंजेरी जीभही धकधक त्या अग्निशाकलेत जळून अक्षरशः काळी कुट्ट होईल अनाठाई फुरफुरणारे त्या उन्मद भीमाचे पिळदार दंड वृक्षाच्या गाठाळ लाकडी ओंडक्यासारखे जळून दग्ध होतील आणि महाराणी म्हणून घेणारी अद्यपतीत कुंती त्या जळत्या अग्निरोटावर क्षणात स्वर्गाची महाराणी होईल वार वारणावताच्या अरण्यात जेव्हा त्या ज्वालाग्राही घराचा पुरोचन भडका उडून देईल तेव्हाच गेली पंधरा वर्षे माझ्या अपेक्षित अंतरात भडकलेला वनवास शांत होईल उपेक्षेचा धुमसणारा शांत करण्याचं सामर्थ्य केवळ सुडाच्या अग्नीतच असतं म्हणूनच पुरोचन एकसारखा माझ्या डोळ्यासमोर नाचत होता त्याच्या बारीक डोळ्या आडत लपलेली मजवर्षी त्याची एकनिष्ठताही मला स्पष्ट दिसत होती